ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्टेट बँक ऑफ इंडिया प्रायोजित या विशेष कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीनं देशभरामध्ये कृषी कर्ज जागरूकता सप्ताहाचं आयोजन केलं गेलं आहे. नऊ जून ते तेरा जून दरम्यान देशभरात विविध ठिकाणी शेतकऱ्यांसाठी विविध मार्गदर्शन शिबिरं आयोजित करण्यात आलेली आहेत आणि या शिबिरांमध्ये या सप्ताहादरम्यान शेतकऱ्यांना कर्ज घेताना ज्या अडचणी येतात त्या अडचणी येऊ नयेत यासाठी मार्गदर्शन केलं जातं. कृषी कर्जाविषयी माहिती दिली जाते, जेणेकरून शेतकऱ्यांना कर्ज मिळवणं अगदी सहज आणि सोपं होईल आणि हे कर्ज मिळाल्यानंतर ते आपल्या शेतीमध्ये आणि पर्यायानं स्वतःचा सुद्धा विकास साधू शकतील. एकूणच हा जो स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीनं कृषी कर्ज जागरूकता सप्ताह आयोजित केलेला आहे हा नेमका काय आहे, याचा उद्देश काय आहे आणि या सप्ताहामध्ये कशा पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन केलं जाणार आहे याच विषयी आज आपण माहिती जाणून घेतोय आजच्या या कार्यक्रमामध्ये. आणि यासाठी आज आपण निमंत्रित केलेलं आहे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या पेण प्रादेशिक कार्यालयाचे रिजनल मॅनेजर विलास सुखदेव शिंदे यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
स्टेट बँक ऑफ इंडिया प्रायोजित या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. सर, कृषी कर्ज जागरूकता सप्ताहाविषयी आपण बोलतोय, तर नेमका हा सप्ताह काय आहे?
कृषी अ, कर्जाबाबतीत जो जागरूकता सप्ताह आम्ही म, करतो आहे त्या बाबतीत स्पेशली सांगायचं गेलं तर अ, शे खास शेतकऱ्यांसाठी नॉलेज, शेतीबाबतीत नॉलेज, तर यासाठी बँकेने एक ब्रीद वाक्य ठेवलं आहे, जानो समजो आणि बढो.
हं.
तर जानो म्हणजे तुम्ही नॉलेज घ्या अ, सगळ्या कर्जांबाबतीत, नंतर अ, त्याची माहिती पूर्ण घ्या, समजून घ्या सगळी माहिती आणि त्याची प्रगती तुम्हाला कशी होता येईल त्या बाबतीत बँकेने डिटेल्स दिले आहेत.
हं.
तर या बाबतीत बँकेचं पीक कर्ज बँकेचं मेन प्रोडक्ट आहे आणि हे आम्ही ह्या सप्ताहामध्ये आम्ही शेतकऱ्याच्या बांधापासून म्हणजे बांधावर जाऊन ह्यांचं नॉलेज देत आहे पीक कर्जाबाबतीत. प्लस सगळे म्हणजे आता आपण जसा कार्यक्रम घेत आहोत टेलिव्हिजनचा, तसंच बऱ्याच जिल्ह्यांमध्ये शाखांमध्ये या बाबतीत डिटेल्समध्ये आपण माहिती शेतकऱ्यांना पुरवत आहे की पीक कर्ज कसं रिन्युअल करायचं, कसं कसं तुम्हाला चांगलं पीक कर्ज मिळेल, पीक कर्जानंतर बाकीचे जे कर्ज आहेत ए टी एल म्हणजे प पंपासाठी, पाणी शेतात आणण्यासाठी, नंतर विविध टेक्नॉलॉजीसाठी, त्या बाबतीत आम्ही डिटेल्स माहिती शेतकऱ्यांना पुरवित आहोत.
हं. हं. एकंदरीतच कृषी कर्जाविषयी माहिती जी आहे ती शेतकऱ्यांना यामधनं पुरवली जाते, जेणेकरून कृषी कर्जाची जी प्रक्रिया आहे ती सोपी होईल त्यांच्यासाठी. एकूण जो उद्देश आपण पाहायला गेला तर नेमका काय आहे कृषी कर्ज जागरूकता सप्ताहाचा?
उद्देश असा आहे की जे पीक कर्ज आम्ही शेतकऱ्यांना देत आहोत त्याचा शेतकऱ्यांनी कसा फायदा घ्यावा त्या बाबतीत आहे.
हं.
कारण पीक कर्ज एक असं प्रोडक्ट आहे जी शेत सगळ्या शेतकऱ्यांना मिळू शकतो. जसं की म्हणजे ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांना पण शे पीक कर्ज देतो, ज्यांच्याकडे जमीन नाही, जे दुसऱ्याचं भाडेतत्वावरती जमीन नांगरत आहेत त्यांनाही देऊ शकतो.
हं.
नंतर बचत गटामध्ये ज्या महिला असं शेती जमीन भाड्या तत्वावर घेऊन करत आहे त्यांना पण आम्ही पीक कर्ज देऊ शकतो.
बरं.
तर ह्या ती तिन्ही घटकांना आम्ही पीक कर्ज देऊ शकतो. आणि त्या पीक कर्जामधून कसा फायदा होऊ शकतो तर थोडंसं मी त्या बाबतीत बोलतो.
हं.
हे कर्ज आम्ही पाच वर्षासाठी देतो. जर समजा मी एक उदाहरण देतो, त्यामध्ये एक लाख रुपये कर्ज आम्ही पहिल्या वर्षी दिलं तुम्हाला, तर पुढच्या वर्षी आम्ही त्याला दहा टक्के जर त्यांनी बरोबर रिन्युअल केलं, म्हणजे भ परत पैसे एक वर्षाच्या आत तीनशे पासष्ट दिवसाच्या आत भरले, तर आम्ही त्यांना दहा टक्के वाढीव देतो आहे दुसऱ्या वर्षात.
बरं. हं, हं. अच्छा.
म्हणजे समजा तुम्ही आज एक लाख रुपये आणून दिले तर दोन आम्ही लगेच त्याला रिन्यू करून एक लाख दहा हजार रुपये दुसऱ्या वर्षासाठी देऊ शकतो. असं करून आम्ही पाच वर्षासाठी त्याचं पीक कर्जाचं देऊ शकतो.
हं.
आणि पीक कर्जामध्ये काय काय म्हणजे तो करू शकतो. पीक कर्जामध्ये जेव्हा पीक कर्जामध्ये हे पण असतं की पूर्ण त्यांच्या पिकाला लागणारे खर्च म्हणजे स पाऊस आल्यावरती शेतात पेरणीसाठी, नंतर त्यासाठी फर्टिलायझर्स, केमिकल्स जे पण लागतात त्यासाठीही त्यामध्ये इन्क्लूड आहे.
हां. बरं.
असं करून आम्ही त्यांचं म्हणजे एक अमाऊंट ठरवतो, त्या अमाऊंटद्वारे त्यांना तेवढं पीक कर्ज आम्ही देतो.
हं.
त्यामध्ये घर घरगुती उपायासाठी घरगुती प थोडासा त्यांच्यासाठी पण आम्ही पैसा देतो, प्लस इन्शुरन्स जे क्रॉप इन्शुरन्स त्यासाठी पण त्यांना पैसा देतो, त्यामध्ये इन्क्लूड असतात.
अच्छा, म्हणजे अशा वेगवेगळ्या कारणांसाठी कर्ज दिलं जातं. जे कृषी कर्ज आहे त्याचे काही आणखीन प्रकार आहेत का? कारण बऱ्याचदा काय शेतकऱ्यांना वाटतं की माझी छोटीशी जमीन आहे किंवा मी हे पीक घेतोय तर माझ्यासाठी हे मिळेल का, किंवा माझ्याकडे हे साहित्य आहे तर हे साहित्य घ्यायचं आहे यासाठी, म्हणजे अनेक प्रश्न असतात. तर मग हे कृषी कर्जाचे प्रकार काय आहेत?
कृषी कर्जामध्ये दोन प्रकार आहे, एक आहे शॉर्ट टर्म क्रॉप, एक आहे लाँग टर्म क्रॉप.
बरं.
बऱ्याच भागामध्ये शॉर्ट टर्म क्रॉप म्हणजे सोयाबीन, गहू, तांदूळ उगवले जातात, तर तिथे ते शॉर्ट टर्म क्रॉपमध्ये दिलं जातं, जिथं की एक वर्षाच्या आतमध्ये पीक येतं आणि प्लस मार्केटिंगसाठी टाईम असतो, तर त्यामध्ये रिन्युअलसाठी.
हं. अच्छा.
आणि सेकंड थिंग आहे जिथे ऊस आहे, जिथे जास्त वेळ लागतो म्हणजे एखाद्या धान्याला प्रोसिजर्सला, तर तिथे ते लाँग टर्ममध्ये दिलं जातं.
या बाबतीत अजूनही पुढे सांगतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये डिस्ट्रिक्ट लेवल कमिटी असते, त्यातर्फे हे ठरवलं जातं की पिकाला काय भाव द्यायचा, त्याला स्केल ऑफ फायनान्स बोललं जातं बँकेत.
हं. बरं.
तर प्रत्येक म्हणजे सोयाबीनला एक वेगळा रेट आहे, तांदळासाठी वेगळा रेट आहे, हे आपली डिस्ट्रिक्ट कलेक्टर साहेबांची कमिटी असते, त्याद्वारे हे ठरवलं जातं. त्यामध्ये पीक म्हणजे टाकण्यापासून तर त्यामध्ये केमिकल, फर्टिलायझर्स, पीक उगवण्यापर्यंत जे जे खर्च लागतो त्याप्रमाणे पूर्ण खर्चाची माहिती घेऊन त्याच्याप्रमाणे स्केल ऑफ फायनान्स ठरवले जाते.
बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसते की आपल्याला कर्ज मिळेल का आणि मग ते कर्ज घेण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे सुद्धा माहिती नसतं. तर मग कृषी कर्ज घेण्यासाठी जी प्रक्रिया आहे शेतकऱ्यांसाठी ती काय आहे आणि ती कशी केली जाते?
कृषी कर्जाबाबतीत ती जी प्रक्रिया आहे ती एकदम सिंपल आहे. त्यामध्ये काही डॉक्युमेंट्स वगैरे लागत नाही आहे.
बरं.
त्यामध्ये तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, जमिनीचे सात बारा आणि नंतर त्या पीक कुठलं घेतात त्या बाबतीत पेपर्स असतात. तुमचे लोकल जे गव्हर्नमेंटचे ऑफिशियल्स आहेत ते त्या बाबतीत माहिती देतात.
अच्छा.
त्या ते एवढे तीन चार कागदपत्रावरती बँकेत अकाउंट ओपन करायचं आहे. त्या बाबतीत तुम्हाला बँकेचे अधिकारी प्लस आमचे जे टीम आहे म्हणजे फीट ऑन स्ट्रीट आमच्याकडे एफ ओ एस बोललं जातं, ते तुमच्या शेतावरती येऊन पण ते प्रक्रिया करतात.
हं.
म्हणजे क कागदपत्र एकत्र करण्याचे तुम्हाला माहिती पुरवतात त्या बाबतीत आणि ते डॉक्युमेंट सगळे आल्यावर एक हार्डली एक आठवड्याच्या आत तुम्हाला क पीक कर्ज मिळू शकतं.
पण यासाठी मग संपर्क कशा पद्धतीने साधला पाहिजे शेतकऱ्यांनी?
संपर्क तुम तुम्हाला आता नवीन टेक्नॉलॉजी पण आली आहे, तर इंटरनेटवरती पण योनो ॲप आहे, त्याच्या थ्रू पण तुम्ही पीक कर्जासाठी ॲप्लिकेशन करू शकतात.
हं.
नंतर प्लस आमची जी मी सांगितलं की फीट ऑन स्ट्रीट जे आमचे आहेत तेही तुम्हाला या बाबतीत मदत करतील.
बरं.
प्लस जवळच्या तुमच्या शाखा असतील त्यामध्ये पण तुम्ही फा त्याचा बेनिफिट उचलू शकता.
हां. सर, एकदा कर्ज म्हणजे जी प्रक्रिया केली तर मग त्याला साधारण किती कालावधी लागतो ते कर्ज मिळण्यासाठी?
पीक कर्जाच्या बाबतीत सा सांगायचं झालं तर तुम्हाला तुम्ही कागदपत्राची पूर्तता केली तर एक आठवड्याच्या आत तुम्हाला पीक कर्ज मिळ मिळतं आणि ते पीक कर्ज तुम्हाला पाच वर्षाच्या वेळासाठी मिळतं की जेणेकरून शेतकऱ्यांनी आपल्या शेतातनं उगाच बँकेत येऊन खे खेटा टाकू नये.
हं. अच्छा. हां.
पाच वर्ष त्यांना पुढील कर्जाचं पूर्ण कॅल्क्युलेट करून दिलं जातं,
अच्छा, म्हणजे तो कालावधी पण तो जास्तीचा असतो, ज्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज परतफेड करताना काही म्हणजे अडचणी आल्या नाही पाहिजेत आणि सहजतेने तो परतावा केला पाहिजे. कर्ज मिळाल्यानंतर सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसतं की आपण त्या कर्जाचा विनियोग कसा केला पाहिजे, कुठं कशा पद्धतीने त्याचा उपयोग केला पाहिजे आणि मग ते जर नाही कळलं तरीसुद्धा सगळं गणित जे आहे ते फसतं. तर यासाठी सुद्धा शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे आणि त्यासाठी काही मार्गदर्शन दिलं जातं का?
मार्गदर्शन केलं जातं. प्लस दुसरी एक सुविधा म्हणजे बँकेचं के सी सीच्या बाबतीत रुपे कार्ड आहे.
हं.
बर.
जसं आपलं ए टी एम कार्ड असतं सेम तसंच रुपे कार्ड आहे. तर तुम्ही पैसे पाहिजे तसे विड्रॉ करू शकतात. जेव्हा तुम्हाला शेतात लागतात त्यावेळेस तुम्ही विड्रॉ करू शकतात.
अच्छा.
तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. ए टी एममधून तुम्हाला पैसे विड्रॉ होऊ शकतात पीक कर्जाच्या बाबतीत.
हं.
आणि पीक कर्जाच्या बाबतीत पूर्ण कॅल्क्युलेशन के केलं जातं की त्यांना किती पैसे लागणार आहेत.
हं.
त्यामुळे त्या शेतकऱ्यांना काहीच प्रॉब्लेम येऊ नाही शकत की उगाच दुसरीकडे म्हणजे सावकारी वगैरे कुठूनही कर्ज घेण्यापेक्षा बँक पहिलंच डिसाईड करते की पाच वर्षात ह्यांना किती कर्ज लागणार आहे, त्याची एक अमाऊंट फिक्स होते, त्याप्रमाणे त्यांना कर्ज दिले जाते.
अच्छा. हं.
आमची माती आमची माणसं.
अ, कर्ज जेव्हा मिळाल्यानंतर तुम्ही असं सांगितलं की अशा पद्धतीने जसं पाहिजे तसं ते रुपे कार्डने काढू शकतात आणि मग अ, शेतकऱ्यांना अ, कृषी कर्ज घेतल्यानंतर ते परतफेडसुद्धा करायची असते. तर मग ते हप्ते अ, देताना सुद्धा जर आपलं व्यवस्थापन चुकलं, अ, पैशाचं गणित चुकलं तर अ, पुढे सगळंच अ, चुकतंय. तर मग यासाठी सुद्धा शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं अ, ते नियोजन केलं पाहिजे?
मी याबाबतीत थोडीशी तुम्हाला अधिक माहिती देतो की पीक कर्जाबाबतीत आहे. जर समजा मी एक लाखाचं कर्ज दिले आहे कुठल्या शेतकऱ्याला, तर त्यांना सा साधं सिम्पल इंटरेस्ट रेट सेवन सात टक्क्यांनी इंटरेस्ट लागतं.
हं.
स शेतकऱ्यांनी ते बरोबर कर्ज तीनशे पासष्ट दिवसाच्या आत भरलं, जर शॉर्ट टर्म असेल तीनशे पासष्ट एक वर्षासाठी पिरियड असतो, जे म्हणजे जे शॉर्ट टर्म क्रप क्रॉप्स आहेत त्यांना, तर एक वर्षाच्या आत जर त्यांनी फेडलं तर केंद्र सरकारतर्फे तीन टक्के इंटरेस्टमध्ये माफी आहे, नंतर स्टेट गव्हर्नमेंटतर्फे तीन टक्के माफी मिळते.
बरं.
तर असे करून शेतकऱ्यांना नुसतं एक टक्क्यावरती कर्ज मिळू शकते.
अच्छा. हं.
आणि सिम्पल इंटरेस्ट पण मी एक कॅल्क्युलेशन करतो, एक लाख रुपयाचं समजा लोन आहे तर वार्षिक त्यांना कर्ज कर्जाचा इंटरेस्ट नुसतं सात टक्के म्हणजे सेवन थाउजंड रुपीज लागतील.
हां. हं.
पण समजा त्यांनी ते तीनशे पासष्ट दिवसाच्या आत भरलं तर त्यांना जवळजवळ सहा हजार रुपयाची माफी मिळते.
हो.
तर एक लाखाचं कर्ज त्यांना एक हजार रुपयामध्येच पैसे परत मिळू शकतात आणि हे सहा हजाराचा बेनिफिट डायरेक्ट शेतकऱ्याच्या खिशात जाऊ शकतो.
अच्छा. हां.
आम बँकेचं हेच म्हणणं आहे की कृषी कर्ज तुम्ही बरोबर रिन्युअलमध्ये भरा तर तुम्हाला पुढील पाच वर्ष प्लस एक्स्ट्रा, मग तुम्ही कृषी कर्ज जर टायमावर भरलं तर पुढे तुम्हाला ए टी एल जे आम्ही सांगतो की पाईपलाईनसाठी तुम्हाला काही मोठे टेक्नॉलॉजी आणायची असेल तर त्यासाठी पण शेतकऱ्याला आम्ही पुढे कर्ज देऊ शकतो.
हं. हं. म्हणजे वेळेत परतावा जर केला तर त्याचे असे सुद्धा फायदे आहेत. जसं तुम्ही रिन्युअलच्या माध्यमातून हे फायदे अ, मिळू शकतात शेतकऱ्यांना. पण अ, काही शेतकरी आहेत जे हप्ते भरू शकत नाहीत किंवा कर्जाची परतफेड करू शकत नाहीत, तर अ, त्यांचं कसं नुकसान होतं किंवा मग हे अ, नुकसानाविषयी अ, मार्गदर्शन करायचं असेल तर तुम्ही काय सांगाल?
त्या बाबतीत मी सगळ्या शेतकरी बंधूंना एकच सांगेन की टायमावरती पीक कर्ज भरा, त्यामध्ये तुमचा बराच बेनिफिट आहे.
हं.
जर एखाद्या वेळेस कर्जाचा हप्ता चुकला तर त्यामध्ये तुमचं सिबिल खराब होऊ शकतं, तुम्हाला कुठेही लोन मिळू शकत नाही. सेकंड थिंग आहे, पुढचे जे फायदे आहेत, जसं मी सांगितलं ए टी एल वगैरे ते तुम्हाला मिळू शकेल, जेणेकरून तुमच्या प्रगती करता येईल. ट्रॅक्टर्स, नंतर काय कोल्ड स्टोरेज हाऊसिंग वगैरे काय बांधायचं असलं, गोडाऊन्स, तर याच्यामध्ये तुमचा बेनिफिट जाऊ शकतो.
हं.
प्लस सगळ्यात मोठा म्हणजे मी जे तुम्हाला उदाहरण दिलं एक लाख रुपयाचं, तर सहा हजार रुपयाचं तुमचं नुकसान होईल. याच्यावरती तुम्ही स्पेशल भर द्यावा माझ्या शेतकरी बंधूंनी. पीक कर्ज हे बरोबर रिन्युअल करावे टायमावरती.
अच्छा, म्हणजे सर यामध्ये जेव्हा आता हा नऊ जून ते तेरा जून कृषी कर्ज जागरूकता सप्ताह आयोजित केला जातोय, तर हा कशा पद्धतीनं हा सप्ताह आयोजित केला जातो आणि कोणकोणते यामध्ये कार्यक्रम घेतले जात आहेत?
यामध्ये जिथे पण रुरल ब्रांचेस आहेत आमच्या, तिथे स्पेशल तालुका लेवलवरती मीटिंग्स घेतल्या जातात.
हं.
तिथे शेतकऱ्या बंधूंचा सत्कारही केला जातो. जे चांगली शेत पीक कर्ज बरोबर टायमात भरते अशांचा सत्कार केला जातो.
हं.
प्लस जे पण ॲग्रिकल्चरमध्ये चांगले ज्यांनी केलेले आहे त्यां त्यांना माहिती देण्यासाठी आम्ही बोलवलो बोलवतो शेतकऱ्यांना, कसं त्यांचं पीक धंदा मार्केटिंग कसं वाढवता येईल त्या बाबतीत डिटेल माहिती आम्ही देत आहोत.
हां.
प्लस शेतकऱ्यांना अजून काही नवीन प्रोडक्ट्स घेण्यासाठी कोणते कोणते लोन्स लागतात त्याची माहिती आम्ही या सप्ताहामध्ये पुरवत आहे.
म्हणजे ज्यांनी कृषी कर्ज स्टेट बँक ऑफ इंडियाकडून घेतलेला आहे आणि आपली प्रगती साधलेली आहे, तर अशी उदाहरणं सुद्धा लोकांसमोर ठेवली जातात, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना ते प्रोत्साहन मिळेल. म्हणजे असे हे वेगवेगळे कार्यक्रम सगळे राबवले जातात सप्ताहामध्ये. आत्ता ज्या पद्धतीनं संपूर्ण आपण पाहूया की शेतीचं स्वरूपच पूर्ण बदललेलं आपण पाहतोय. भारत हा शेतीप्रधान कृषीप्रधान देश आहेच आणि त्यामध्ये खूप प्रगती करतायत आणि आता तरुण वर्गसुद्धा शेतीकडे वळतोय. तर आधुनिक तंत्रज्ञानाची जोडसुद्धा आता शेतीला मिळालेली आहे, तर याविषयी काय सांगाल आणि त्यासाठी सुद्धा काही मार्गदर्शन केलं जातं का शेतकऱ्यांना?
जसं न्यू नवीन टेक्नॉलॉजी येत जाते तसं तसं माहिती डिटेलमध्ये आम्ही देत आहोत.
हं.
त्याचा फायदा बऱ्याच शेतकरी उचलतही आहे. जसं समजा काही शेतांमध्ये पाण्याची व्यवस्था नसते तर विहिरीवरनं पाण्यासाठी पाईपलाईनसाठी पैसे देत आहोत, लोन देत आहोत शेतकऱ्यांना.
बरं. अच्छा.
प्लस आता बऱ्याच इथे काय आहे की जे अन्नधान्य उग उगवलं जातं त्याला ठेवण्यासाठी जागा नसते, तर तिथे गोडाऊन्सची व्यवस्था बँकेतर्फे कर्ज देत आहे.
हं.
प्लस जिथे काही काही अन्न आहे असं आहे की नासलं जातं, तर तिथे specially cooling rooms, refrigeration van तिथे बँके कर्जाच्या मार्फ मार्फत देत आहे शेतकऱ्यांना.
हं. हं.
प्लस दरवेळेस शेतकऱ्यांचा हे असे मेळावे घेऊन नवीन नवीन टेक्नॉलॉजीच्या बाबतीत सांगत आहे. प्लस आमचं योनो ॲपवरती मार्केटिंगचा रेट, म्हणजे तुम्हाला तुमचं अन्नधान्य कुठे विकता येईल, कुठे चांगला रेट आहे, त्या बाबतीत ही माहिती पुरवली जाते.
हं. म्हणजे इत्यंभूत माहिती दिली जाते. जसं तुम्ही आता वेगवेगळ्या मशिनरी सांगितल्यात, तर सध्या म्हणजे ज्यांच्याकडे जमीन नाही तर ते सुद्धा शेतीशी निगडीत सुद्धा व्यवसाय करीत असतात. तर आता जी टेक्नॉलॉजी आहे किंवा तंत्रज्ञान आहे तर ते मशीन्स देणं किंवा ड्रोनचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो आहे शेतीमध्ये, तर त्यांना फक्त जर अशा तरुणांना फक्त त्यासाठीच करायचं असेल तर मग त्यांनासुद्धा सहकार्य दिलं जातं का?
बँकेतर्फे ते जसं नवीन टेक्नॉलॉजीची आत्मसात करण्यासाठी बँकेतर्फे बरेच लोन्स यंग मुलांना देत आहे.
हं.
प्लस बरेच जनरेशन आता ॲग्री क्लिनिक म्हणजे ॲग्रिकल्चर क्लिनिक ओपन करतात, त्यामध्ये फर्टिलायझर कोणतं वापरायचं या बाबतीत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात.
अच्छा.
नंतर सॉईल टेस्टिंग बाबतीतही तर यंग जे जनरेशन आहे त्यांच्यासाठी जर ॲग्री क्लिनिक वगैरे ओपन करायचं आहे त्यासाठीही बँक लोन देत आहे, ज्याच्याकरून शेतकऱ्यांना अधिक फायदा मिळेल, त्या त्यांच्या शेतीमधून जास्त उत्पादन करता येईल, यासाठीही बेनिफिट होत आहे.
हं. अच्छा, म्हणजे हं, हं. शेती म्हटलं की म्हणजे आपण पाहतो की बऱ्याचदा काय होतं की नैसर्गिक जे आहे, नैसर्गिक आपत्ती येते किंवा मग त्यांना म्हणजे फायदा होत नाही, एखादं पीक लावलं तर फायदा होत नाही. अशा वेळी शेतकरी पूर्णपणे हताश होतात आणि मग ती एक नकारात्मकता त्यांच्यामध्ये वाढते. तर मग पुन्हा त्यांनी शेतीकडेच वळावं आणि त्यात पुन्हा प्रयत्न करण्यासाठी सुद्धा काही बँकेतर्फे किंवा शासनातर्फे असे कार्यक्रम केले जातात का?
यामध्ये शासनातर्फे स्पेशल जेव्हा एखादी शेतीला प्रॉ म्हणजे पावसामुळे किंवा पाऊस ना आल्यामुळे पण इश्यू येऊ शकतो, तर अशा वेळेस शासनातर्फे स्पेशल केअर घेतला जातं.
हं, हं.
कर्ज कर्जाचे हप्ते पुढे पुढे करण्यासाठी स्पेशल गॅझेट्स वेळ दिला जातो.
वेळ दिला जातो.
त्यामुळे शेतकऱ्याला कर्जाचा बोजा पडू नये, आरामात त्यांनी कर्ज भरण्यात यावे, त्यासाठी शासन दरवेळेस असे पत्र पत्रक काढ काढतात.
हं.
ज्या पण भागामध्ये हा इश्यू येतो त्या शासन पत्रक काढल्यावरती बँक त्याच्यामध्ये त्यांना बेनिफिट देते बऱ्याच वेळेस.
आमची माती आमची माणसं.
सर, कृषी कर्ज जागरूकता सप्ताह हा आयोजित केला गेला आहे आणि बरेच शेतकरी जे आहेत ते या गोष्टींपासून खूप लांब असतात, त्यांना माहितीच नसतं आणि भीती वाटते. तर यामध्ये पीक कर्ज आहे ते काय आहे किंवा कशा पद्धतीने आपल्याला ते मिळू शकतं हे सुद्धा माहिती नसतं. तर याविषयी अजून काही विस्तृत माहिती कशी द्याल?
या बाबतीत मी थोडासा विस्तृत तुम्हाला माहिती देतो. आणि हा सप्ताह जो स्पेशली आपण करत आहोत कृषी कर्ज जागरूकताच्या बाबतीत, तर त्या बाबतीत सांगायचं तर पीक कर्ज आम मेन प्रोडक्ट आहे.
हां. हो.
म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना पण बरंचसं जे जुने जाणकार आहेत त्यांनाही डिटेलमध्ये माहिती आहे की पीक कर्जामुळे काय काय बेनिफिट्स होतात. जसं मी तुम्हाला परत एकदा सांगतो, पीक कर्ज म्हणजे आता लिमिटही वाढली आहे, तीन लाखापासून पाच लाखापर्यंत गेलेली आहे लिमिट्स पी एम पीक कर्जामध्ये.
बरं.
नंतर त्यामध्ये होणारे फायदे म्हणजे साधे साधे म्हणजे तुम्हाला शेतामध्ये जे पैसे लागतात त्याचा पूर्ण तुम्हाला लोनमार्फत कर्जामार्फत तुम्हाला दिले जातात.
हं.
त्यामध्ये पाच वर्षासाठी लिमिट लिमिट आहे. ती पाच वर्षाची लिमिटमध्ये तुम्हाला बराच फायदा होऊ शकतो. जर त्यामध्ये एकच आहे की तुम्ही तुमचं पीक कर्ज वेळेवर भरा.
बरं.
ते जसं मी सांगितलं तीनशे पासष्ट दिवसाचं तुम्हाला उदाहरण दिलं, तीनशे पासष्ट दिवसात भरलं तर तुम्हाला सहा टक्के तुम्हाला माफी आहे.
हं. बरं.
आणि प्रत्येक म्हणजे असंही हे आहे की जे तुम्ही शेतामध्ये टाकणार त्याच्यावरती तुम्हाला कर्ज मिळणार.
हं.
नंतर त्यामध्ये अजून एक सांगतो की याच्यामध्ये जे शेतकऱ्यांकडे शेतजमीन आहे त्यांना तर मिळणारच आहे, प्लस जे शेतकऱ्यांकडे शेतजमीन नाही आहेत, जे दुसऱ्याचे शेत नांगरत आहेत त्यांनाही आम्ही पीक कर्ज देऊ शकतो.
हं. बरं.
तर याचा एक मोठा बेनिफिट ज्यांच्याकडे शेती नाही त्यांनाही तो मिळू शकतो. थ तिसरं सांगायचं गेलं तर बचत गट, बचत गटल्या गटातल्या महिलाही आजकाल शेती भाड्या तत्वावर घेऊन नवीन नवीन त्यामध्ये उत्पन्न घेत आहेत, तर त्याच्यामध्येही त्यांना आम्ही पीक कर्ज देत आहोत.
हं. हं. अच्छा.
पीक कर्जाचा एक बेनिफिट म्हणजे तुम्ही एक दिवसासाठी पैसे भरा, रिन्युअल करा, दुसऱ्या दिवशी तुम्ही सेम अमाऊंट घेऊ शकता.
हं.
सेकंड थिंग, मी जसं सांगितलं रुपे कार्डच्या बाबतीत, रुपे कार्डमध्ये बेनिफिट काय, तर तुम्ही ए टी एममध्ये जाऊन कधीही पैसे काढू शकता, तुम्हाला कुणाकडे हात पसरवायची गरज नाही आहे.
हं.
ए टी एममधून तुम्हाला लगेच पैसे मिळू शकतात. हे झालं तर काहीच म्हणजे आणि कुठल्या सावकाराकडे काही जाण्याची गरज नाही आहे.
हां.
नुसतं त्यामध्ये एक पॉईंट आहे की तुम्ही तुमचं कर्ज टायमावरती भरा. तीनशे पासष्ट दिवसाच्या आत भरलं तर त्याचे फायदे मी तुम्हाला सांगतो.
अच्छा.
आता तुम्ही ती एक वर्षाच्या आत भरले तर तुम्हाला सहा हजार रुपये सरकारतर्फे रिटर्न येत आहे.
हं.
तीन टक्के केंद्र सरकार, तीन टक्के राज्य सरकार.
हं.
आज आजच्या घडीला एक टक्क्यामध्ये तुम्हाला व्याज व्याजावरती कर्ज मिळत आहे. प्लस तुम्ही एक वर्ष झाल्यावरती जर परत ते पैसे भर बरोबर भरले तर तुम्हाला दहा टक्के अजून लिमिट वाढली जाते.
अच्छा. हं.
त्यामध्ये शेतकऱ्यांचाच फायदा होतो आहे. त्यामध्ये काही कागदपत्र लागत नाही, काही नाही. नुसतं एक वर्षाने तुम्ही तुमचं रिन्युअल करा, परत पैसे घेऊन जावा.
हां.
हे असे विविध फायदे आहेत. आणि एकदा जर तुमची पत चांगली झाली तर पुढे ए टी एलसाठी पण आम्ही तुमचे अर्ज घेऊ शकतो.
हं.
ट्रॅक्टर्स, नंतर जे मी सांगितलं रेफ्रिजरेशन व्हॅन, नंतर गोडाऊन्स, कूल कूलिंग गोडाऊन्स, त्यासाठीही आम्ही तुम्हाला कर्ज देऊ शकतो.
हं. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना अ, माहिती नसतं आणि असं वाटतं की अ, आपल्या स्वतःच्या नावावर जमीन नाही, त्यामुळे आपल्याला कर्ज मिळणार नाही. तर तसं नाही. म्हणजे भाडेतत्वावर जसं तुम्ही सांगितलं की महिला बचत गट आहेत किंवा वेगवेगळी संस्था आहेत, त्या अशा अ, भाडेतत्वावर पण शेती करतात. तर त्यांनासुद्धा अगदी सहजपणे अ, ग- कर्ज उपलब्ध होतं. पण मग त्याच्यासाठी जर ऑनलाईन करायचं असेल तर ती ऑनलाईन प्रक्रियासुद्धा माहिती नसते. मग अ, त्यावेळेससुद्धा काही अडचणी येतात. तर त्यासाठी कशा पद्धतीनं मार्गदर्शन केलं जातं?
त्या बाबतीत मार्गदर्शन आमची जी फीट ऑन स्ट्रीट आहे, जवळजवळ स प्रत्येक शाखेमध्ये फीट ऑन स्ट्रीट अशी टीम आहे यंग मुलांची बँकेतर्फे, त्यांना त्यांना आम्ही प्रशिक्षण दिले आहे.
हं.
ते शे शेतकऱ्याच्या बांधावरती म्हणजे शेतकऱ्याच्या शेतीमध्ये जाऊन सगळे डॉक्युमेंट जमा करून, जेणेकरून शेतकऱ्याचा वेळे वेळेला बंधनं म्हणजे प्रॉब्लेम न आणता हे सगळे एफ ओ एस जे फीट ऑन स्ट्रीट आहेत ते सगळे कागदपत्र रे रेडी करतात आणि तेच डॉ तिथे ऑनलाईन त्यांच्याकडे लॅपटॉप्स वगैरे आहेत, ऑनलाईन ते फीड करतात आणि ती माहिती बँकेकडे येऊन मग त्यांना पीक पीक कर्ज पुढे पुरवली जातात.
हां. आधुनिक अ, तंत्रज्ञान जसं आपण पाहायला लागलं खूप मोठ्या प्रमाणात आता येतच आहे आणि त्यासाठी सुद्धा तुम्ही सांगितलंत. पण मग अशा वेळेस जे वेगवेगळे जे तंत्रज्ञान किंवा मशीन्स आहेत, अ, यंत्र आहेत, तर यासाठी सुद्धा जेव्हा आपण कर्ज घेतो शेतकरी, तर त्यासाठी सुद्धा कालावधी सुद्धा परतफेडचा तसाच आहे की त्यासाठी आणखी वाढीव अ, कालावधी दिला जातो?
जसं तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी बाबतीत, न्यू टेक्नॉलॉजीच्या बाबतीत आहे, ते एकच बँकेतर्फे ठरवलं जातं की हे याचं रिटर्न्स कधी येतील.
हं.
म्हणजे समजा एखादं आता आपण कसं सोयाबीन वगैरे एक सहा ते आठ महिन्याचे धान्य येतं, तर त्याचं एक दोन महिने मार्केटिंगसाठी, तर एक वर्षाच्या आत येतं.
अच्छा. हो.
काही मी सांगितलं की शुगर केनला अठरा महिने लागतात. तसंच त्या टेक्नॉलॉजीचा फायदा कधी, त्यामध्ये पैसा कधी येईल, त्याप्रमाणे त्याचं रिपेमेंट शेड्यूल ठरवलं जातं.
हं. ओके.
त्या रिपेमेंट शेड्यूल मग तसंच त्या पुढे सात वर्षासाठी, कुठे पाच वर्षासाठी साठी असतं रिपेमेंट शेड्यूल आणि शेतकऱ्याबरोबर बोलूनच म्हणजे त्यांच्याशी पूर्ण डिटेल घेऊन त्या त्यांचं रिपेमेंट शेड्यूल हे ठरवलं जातं.
हं. अ, कृषी कर्ज जागरूकता सप्ताह तर आता आपण अ, म्हणजे राबवला जातोच आहे पूर्ण देशभरामध्ये. अ, तर या माध्यमातनं अ, आणखीन जागरूकता करण्यासाठी काही सामाजिक माध्यमांचा वापर केला जातो का किंवा जाहिरातींचा सुद्धा वापर केला जातो का? आणि अ, ते शेतकऱ्यांपर्यंत अ, कशा पद्धतीने पोहोचवलं जात आहे?
या बाबतीत मी डिटेलमध्ये सांगतो की जो जागरूकता सप्ताह चालू आहे त्या बाबतीत म्हणजे आम्ही रेडिओवरती, टी व्हीवरती, नंतर जे स्थानिक केबल्स वगैरे आहेत ना त्यावरती आम्ही डिटेल त्याची माहिती देत आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना याचा फायदा कसा होईल या सप्ताहाचा.
हं. अच्छा, हां.
नंतर प्रत्येक बांधापासून ते गावापासून छोट्या छोट्या खेड्यामध्ये आम्ही ह्याच्या बाबतीत मीटिंग्स घेत आहोत की शेतकऱ्यांना सांगण्यासाठी की पीक कर्जाचा फायदा कसा उचलावा, त्यामध्ये तुमचं काय भलं आहे, तुम्हाला किती बेनिफिट मिळत आहे, तुम्ही पीक कर्ज टायमावरती भरल्यावरती किती तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे, या बाबतीत आम्ही डिटेल माहिती देत आहोत.
हं. हो. हं.
प्लस त्यामध्ये नवीन जे टेक्नॉलॉजीच्या बाबतीत त्याचीही माहिती आम्ही पुरवत आहोत. नंतर पीक कर्ज प्लस जे ॲग्रिकल्चर टर्म लोन्स आहेत त्या बाबतीतही आम्ही डिटेल्स त्यांना माहिती देत आहोत की कसं तुम्हाला शेतीचं उत्पन्न वाढवता येईल, त्या बाबतीतही आम्ही त्यांना डिटेल्स सांगत आहे.
हं. आपण कृषी जागरूकता सप्ताह जो आहे कर्जाविषयीचा, तर याविषयी जर आपण एकूणच आपण फायदे जाणून घ्यायचे झाले जे शेतकऱ्यांना अगदी अधोरेखित करता येतील, तर ते कोणते आहेत?
फायदे म्हणजे त्यामध्ये एकच आहे, मी जसं सांगितलं, पीक कर्ज तुम्ही टायमावर भरा तर तुम्हाला बेनिफिट्स आहेत.
हो.
जर तुम्ही नाही भरले तर तुमचं खातं एन पी एमध्ये जाईल, थकीत होईल, त्यामध्ये तुमचं सिबिल खराब होईल.
हं.
प्लस पुढे येणारे जे फायदे आहेत, तुम्हाला मी सांगितलं की लाखावरती सहा हजार होता बेनिफिट आहे, तो तुम्ही त्यापासून मुक्ता.
हो, ते
असे बरेच फायदे आहेत. आणि एकदा तुम्ही टायमावरती भरले तर बँकेला पण तुमची पत माहिती पडते, प्लस तुम्हाला पुढचेही लोन्स आम्ही तुम्हाला देऊ शकतो.
सर, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीनं कृषी कर्ज जागरूकता सप्ताह हा नऊ जून ते तेरा जूनपर्यंत राबवला जातो आहे आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कृषी कर्जाविषयी माहिती व्हावी आणि कृषी कर्ज घेताना कुठल्या अडचणी होऊ नयेत म्हणून हे सप्ताह आयोजित केलेला आहे. एकंदरीतच याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
मी सगळ्या माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींना याच्या बाबतीत माहिती देतो की हा जो सप्ताह हा तुमच्यासाठीच आहे, याचा पूर्ण पूर्ण फायदा तुम्ही घ्यावा. आमच्या जवळच्या शाखा आहेत, नाहीतर आमचे जिथे फीट ऑन स्ट्रीट म्हणजे F O S office officers आहेत त्यांना तुम्ही भेटून शेतीमध्ये पीक कर्ज घ्यावे घ्यावे. घेतल्यावरती हे रिन्युअल म्हणजे जे पीक कर्ज व्यवस्थित भरलं त्याचे पण फायदे मी तुम्हाला सांगितले आहेत, तर त्यामध्ये ते फायद्याचा सगळा फायदा तुम्ही घ्यावा हे माझं सांगणं आहे.
हं.
बँकेचं जसं ब्रीद वाक्य आहे, जानो समजो और बढो, म्हणजे जाणून घ्या, समजून घ्या आणि तुम्ही तुमची प्रगती करा.
हां.
या बाबतीत मी तुम्हाला स्पेशली सांगेन की पीक कर्ज तुम्ही रिन्युअल बरोबर टायमावर भरा, त्याचे तुम्हाला बेनिफिट्स तुम्हाला किती होतात ते तुम्हाला कळतील आणि त्यामुळे तुम्हाला कसं पुढेही मार्केटिंगसाठी प्लस ब मोठे लोन्स घेण्यासाठी कसा फायदा होईल हे तुम्हाला पुढे समजतील.
तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीनं देशभरात नऊ जून ते तेरा जून दरम्यान कृषी कर्ज जागरूकता सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध प्रश्नांवर, विविध समस्यांवर मार्गदर्शन केलं जात आहे आणि त्यांना कशा पद्धतीनं पीक कर्ज घेता येईल सहजपणे आणि आपला तसंच शेतीचा म्हणूया किंवा देशाचा विकास साधण्यासाठी कशा पद्धतीनं याचा लाभ घेता येईल हे तर मार्गदर्शन केलंच जात आहे. शिवाय तरुण मंडळी जी आहे ती जास्तीत जास्त शेतीमध्ये येऊन ते शेती करण्यासाठी सुद्धा कशा पद्धतीनं आपण प्रवृत्त करू शकू यासाठी सुद्धा मार्गदर्शन केलं जात आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं जाऊन या शिबिरामध्ये आपण याचा लाभ घ्यावा आणि माहिती जाणून घ्यावी हेच मी सांगते. सर, तुम्ही इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.